नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत
पितृपक्षामध्ये आपण अर्पण केलेले अन्न पितरापर्यंत कसे पोहोचते, पितृपक्षाच्या काळात तुळशीचा हा उपाय केल्यामुळे पितृदोषातून आपली कायमची मुक्तता होते. त्याचबरोबर पितृपक्षात आपल्या घरामध्ये या तीन भाज्या चुकूनही खाऊ नका किंवा आपल्या घरामध्ये पित्र कोणत्या रूपात येतात हे कसे ओळखावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
पितृपक्षामध्ये या भाज्या घरामध्ये चुकूनही बनवू नका. जर तुमच्या घरामध्ये या काही भाज्या बनत असतील तर आपल्यावर आपले पित्र नाराज होतात आणि आपल्या घराला पित्रदोष लागतो. पित्रदोषातून आपली सुटका करणे अत्यंत अवघड जाईल. म्हणून पितृपक्षात या भाज्या चुकूनही खाऊ नका आणि आपल्यावर पित्रदोष ओढावून घेऊ नका. तर मंडळी, त्या भाज्या कोणत्या आहेत ज्या पित्रदोषामध्ये खायच्या नसतात ते जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पितृपक्षात बटाटा, मुळा, रताळे यासारखे जमिनीत वाढणारे कंदमुळे चुकूनही खाऊ नका. तसेच वांगी, कोबी आणि भोपळा या भाज्याचे सुद्धा सेवन या दिवसात करायचे नसते. या पदार्थाचे सेवन टाळल्याने या पदार्थाचे सेवन टाळल्याने पित्राचा रोष आपणास टाळता येतो. आपल्यावर या भाज्या या भाज्या घरात खाल्ल्यामुळे आपले पित्र आपल्यावर नाराज होतात आणि आध्यात्मिक शांतना आणि आध्यात्मिक शांतता सुद्धा आपणास लाभणार नाही. या काळात कांदा आणि लसूण हे या काळात कांदा आणि लसूण याचा सुद्धा वापर टाळला पाहिजे. तर मंड तर मंडळी, या दिवसात कंदमुळे का खाल्ली जात नाहीत? बटाटा, मुळा आणि रताळे, वांगी, कोबी आणि भोपळा या भाज्या का खाऊ नयेत? कंदमुळे जमिनीखाली वाढतात आणि ते अशुद्ध किंवा तामसिक मानले जातात, त्यामुळे पितृपक्षात त्याचे सेवन करणे टाळले पाहिजे. कांदा, लसूण आणि वांगी यासारखे पदार्थ मनाला ढगाळ करतात मनाला ढगाळ करतात आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात असे शास्त्रात सांगितले गेले आहे. पित्राचा रोष ज्या पदार्थाचे सेवन केल्यास पित्र नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे घरात अडचणी वाढू शकतात. या पदार्थाचे सेवन घरामध्ये केल्याने आपले पित्र आपल्यावर नाराज होतात आणि आपल्या घरात अडचणी अनेक प्रकारे वाढू लागतात.
तर पितृपक्षात टोमॅटो, लिंबू आणि इतर फळे याचा समावेश करून आपण शुद्ध शाकाहारी पदार्थ खावेत आणि पितरांना शांतता द्यावी, जे पितरांना शांतता देतात. श्राद्ध श्राद्धात काळे तीळ वापरतात आणि जेवणात मसूर डाळ. तर मंडळी तर मंडळी श्राद्ध करताना काळ्या तिळाचा वापर केला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्षात मसूर डाळ आणि मोहरीच्या मसूर डाळ मसूर डाळ खाणे वर्ज्य मानले जाते. पितृपक्षात मांसाहार, मद्यपान आणि तंबाखूचे सेवन करू नका. नवीन वस्तूची खरेदी, केस कापणे, दाढी करणे इत्यादी व इत्यादी गोष्टी टाळल्या पाहिजेत. लोखंडी भांड्याचा वापर पितृपक्षात चुकूनही करायचा नसतो, यामुळे आपल्याला पितृदोष लागतो.
आहे. सनातन धर्मात असे मानले जाते की हा काळ पितरांना समर्पित आहे. या काळात पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवता येतो. या काळात केलेल्या काही उपायामुळे पितृदोष कायमचा नष्ट होतो. पित्र आपल्यावर नाराज असल्यास प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते. मुलांची व पतीची प्रगती होत नाही. घरात सतत बिमारी असते. दवाखान्यात सतत पैसा खर्च करावा लागतो. घरात पैसा नाही, घरात पैसा येत नाही, घरात पैसा बरकत येत नाही. कितीही मेहनत करा, फळ काही मिळत नाही. पैसा कुठे जातो, घरात आलेला पैसा कुठे जातो हे समजत नाही. मुलांचं लग्न ठरत नाही. बाळ होण्यास अडचणी येत आहेत. कितीही शिकून नोकरी लागत नाही किंवा मनासारखी नोकरी लागत नाही. तर हे सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. पण वास्तुशास्त्रातील व ज्योतिषशास्त्रातील काही प्रभावी उपाय करून आपण पितृदोषातून सुटका मिळवू शकतो. पितृपक्षातील काही उपाय तुळशीशी संबंधित आहे. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत पितृपक्षात तुळशीशी संबंधित काही उपाय केल्यास व्यक्तीला अनेक फायदे होतात. पितृपक्षात तुळशी संबंधित हा उपाय अवश्य केला पाहिजे. पितृपक्षात तुळशी वृंदावनाजवळ एक वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तळ हातात गंगाजल घ्यावे आणि हळूहळू त्या वाटीमध्ये पाणी सोडायचं आहे. या दरम्यान आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे आणि त्यांची नावे पाच ते सात वेळा घ्यायची आहे. शेवटी हे पाणी संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे तुळशी उरलेले पाणी तुळशीत टाकावे. असं केल्यामुळे पितृदोष नष्ट होतो. तुळशीमध्ये सर्व दोष नष्ट करण्याची ताकद आहे. तुळशीमध्ये एक अद्भुत शक्ती आहे. जर आपण पितृ पंधरवाड्यात हा उपाय केलात तर आपली पितृदोषातून कायमची मुक्तता होते.
गंगाजल शिंपडल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. पण लक्षात ठेवा की रविवारी आणि एकादशीला हा उपाय करू नये, कारण या दिवशी तुळशीला पाणी दिले जात नाही. हा उपाय पितृपक्षाच्या काळात केलात तर या उपायाचा आपणास नक्कीच फायदा होणार आहे. पितरांना अर्पण केलेले अन्न त्यांच्यापर्यंत कसे पोहोचते हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. त्याचे उत्तर गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे. गरुड पुराणानुसार विश्वदेव आणि अग्निश्रव नावाचे दोन दैवी पूर्वज आहेत. ही दोन्ही दैवी पूर्वज नावे गोत्राच्या साह्याने अर्पण केलेल्या वस्तू पितरापर्यंत पोहोचवत असतात. आपले पूर्वज जर देवयोनीत असतील तर श्राद्धाने अन्न अमृताच्या रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचवले जाते. आपले पित्र मनुष्य योनीत असतील तर त्यांना अन्नाच्या रूपात अन्नाच्या रूपात अन्न पोहोचवले जाते. त्याचबरोबर आपले पित्र प्राण्याच्या योनीत असतील तर गवताच्या रूपात अन्न पोहोचवले जाते. आपले पित्र सापाच्या योनीत असतील तर वायूच्या रूपात त्यांना अन्न पोहोचवले जाते. जर आपले पित्र यक्ष योनीत असतील तर पान स्वरूपात अन्न त्यांना पोहोचवले जाते. पितृपक्षात हे उपाय अवश्य केला पाहिजे. पितृपक्षाच्या काळात तुमच्या घरी कोणताही प्राणी किंवा पक्षी आला तर त्याला खायला द्यावे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या रूपामध्ये भेटायला येतात. श्राद्ध करणाऱ्या सदस्याने या दिवसात केस व नख कापू नयेत. त्यांनीही ब्रह्मचर्य पाळावे. श्राद्धविधी नेहमी दिवसा करावी. सूर्यास्ताच्या नंतर श्राद्ध करणे शुभ मानले जात नाही. या दिवसात काकडी, हरभरा, जिरे आणि मोहरी खाऊ नये. प्राणी किंवा पक्ष्यांना त्रास देऊ नका. असं केल्यामुळे आपणास जबरदस्त पितृदोष लागतो. आपले पित्र आपल्या घरात कोणाच्या रूपाने येतात हे आपल्याला माहीत नाही. यामुळे यामुळे घरात येणारा प्रत्येक प्राणी, घरात येणारा प्रत्येक माणूस यांना अन्नदान घालूनच घराबाहेर पाठवले पाहिजे, तरच आपली पितृदोषातून मुक्तता होते व आपणास कधीही पितृदोष लागणार नाही व आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. तर मंडळी, भारतीय परंपरा आणि तत्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी अवश्य केली पाहिजे. माता पिता निकटवर्गीयांचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी संस्कार म्हणजेच श्राद्ध सण दोन हजार चोवीसमध्ये अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष आणि पितृ पंधरवाडा आहे. जाणून घेऊया पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी.
प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभकार्य केले जात नाहीत. श्राद्धातील मंत्र उच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. पृथ्वीलोक सोडून गेलेल्या आपल्या वडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्यांची परतफेड करणे शक्य नसते, ते अगदी अशक्य आहे. त्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवताप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराणामध्ये आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांती, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण केले जाते.